राम राम गणप्या, कुठं चालला रे?
राम राम. मी कुठं निघालो का मांजरासारखा तू आडवा आलाच पाहिजे नाही?
अबे तू माझ्या जिगरी दोस्त आहे ना, सांग ना, सांग ना कुठे चालला?
अबे थैली घेऊन कुठं जाईन, बाजारात चाललो ना मी. हॅलो, काय म्हणतो? बाजारात चाललो. सांग काय आणू अजून? 1 किलो चिकन, तेलाचं पाकिट, एक गरम मसाला पाकिट, अर्धा किलो खोबरं, पिंट्याल दप्तर, बाबूले कानटोपरं, अजून काही? हटच्या माय बिन बायकोही बिन करते.
मी काय म्हणतो, चाललास ते एक काम करशील काय?
ते राहिलंच होतो नाही, सांग.
अबे 1 लिटर म्हशीचं दूध आणजो.
म्हशीचं सोडून डुकरीचं झाली काय? माझ्या घराजवळ लय पिले दिलेल्या का तिनं, गबरू गबरू झाले दूध पिऊन.
हे पाय असा करतो तू.
अबे आणतो ना, पण संध्याकाळची सोय लावजो.
तू ये तर खरी.
ओय गुंपा, दार उघड दार.
आले घरी या. अगं बाई, कपडे कसे खराब झाले, पडले की काय कुठं?
आता काय बोलू, खरं बोललो तर आपल्याला कपड्यासारखं धुईन.
अहो मी काय म्हणून राहिली, बहिरे झाले काय?
अहो मी कानी बाजार केला अन रस्त्याने येत होतो थैले घेऊन, तर त्या सोम्याची म्हैस रस्त्यातच उभी होती ना, तिले वाटलं का हिरवा चाराच होय. मग जो लागली माया माग, अन मी पडता पडता घसरून पडलो, अन बाजार सारा म्हशीनं खाऊन घेतला, अन मी जीव वाचून घरी आलो.
अगं बाई, तुम्हाला काही लागलं तर नाही?
जास्त नाही, मागून म्हशीनं शिंग मारलं तर पॅन्ट फाटला.
आई आई, खोटं बोलून राहिले ना बाबा. मी शाळेतून घरी येऊन राहिलो होतो, बाबा मिठू नाल्याच्या बाजूने झोपले होते आणि बाजारातलं मटण कुत्रे खात होत आणि मिठू नाल्याच्या माशा बाबाचं तोंड चाटत होत्या. मी लय उठवायचा प्रयत्न केला, पण पिऊन झोपलेला माणूस कायले उठते? जेव्हा कुत्र्यानं एक टांग मारली तेव्हा कुठं उठले आणि सांगून राहिले म्हशीनं मारलं म्हशीनं.
गौऱ्या तू हाती सापड फक्त, मग सांगतो तुले.
आई आई, मारतो म्हणतात.
माया पोराच्या अंगाला हात लावायचा नाही, सांगून ठेवते. असा दारू पिऊन पडले नाही, मी कामाला जाऊन पैसे आणतो आणि तुम्ही दारूच गमावता. आता दाखवतो तुम्हाला. गौऱ्या दार बंद कर, मेल्या मुर्द्या, दारू प्यायले पाहिजे.
अहो नाही ना व, अहो मारू नको ना, आई व, अहो राहू दे ना व, आता नाही ना, राहू दे ना.
घे ना
ना. चल निघ घरातून, होय बाहेर होय. नशीब फुटकं माय की असं बेवडं मला भेटलं.
राम राम गणप्या, कुठे निघाला?
अबे भैया साहेब grampanchayat च्या निवडणुकीत उभे आहेत, त्याचा प्रचार करायला चाललो मी. पाहिजो आमचे भैया साहेबच निवडून येतील.
अबे भैयासाहेब जवळ काय बे, भैयासाहेब निवडून येतील. निवडून याला पैसा पाहिजे पैसा, जो पैसा आमच्या पिटारे साहेब जवळ आहे.
हो ना, पिठारातला हरामाचा पैसा जमा केला ना त्यानं.
तूच पाहिजो, पिटारे साहेबच निवडून येतील यावर्षी.
लाव मग शर्यत, काढ रुपया आपली चीत.
हागे वर फेकतो रुपया. अबे रुपया खाली कसा नाही आला?
अबे रुपया गेला पोटात, आता ATM सकाळी.
अबे मले माया रुपया दे लवकर.
अबे तुले सांगितलं ना बे ATM सकाळी म्हणून.
अबे संध्याकाळी तामिनी बाईचा लावणीचा फळ आहे, तू चलतोस काय?
मग तो लय मजा येईन, पण एक अट आहे.
अबे तुले सगळं काही भेटेल ना, तू चल फक्त.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा,
Get down to the funky beat.
मुझे दिल मिलना को तेरा देवा.
Come on, come on, come on.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
Huh. Lyrical King. I'm the one, the ace, the only. Dope. I'm the king.
किती आईले किती गईले, किती आईले बाबा किती गईले, किती आईले किती गईले, सबको लगता है हम मिच पहिले, सबको लगता है हम मिच पहिले. सब कहते हैं मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा, हो तेरी आंखों में मेरा दिल डूबा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
पिटारे साहेबांचा, पिटारे साहेबांचा.
नमस्कार माझे बंधू आणि भगिनींनो, मी विनायक पिटारे येत्या grampanchayat च्या निवडणुकीत सरपंच पदाचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझे चिन्ह आहे फिरते शौचालय. फिरते शौचालय या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. मी निवडून आल्यावर गावात मोबाईल शौचालय सुरू करेन. तुम्ही फक्त एक फोन करा, मोबाईल शौचालय तुमच्या घरी, टॉयलेटची सुविधा एकदम फ्री आणि तसेच सर्व नागरिकांना टमरेलचे वाटप एकदम फ्रीमध्ये करण्यात येईल. म्हणून लक्षात असू द्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, येत्या 22 डिसेंबरला बटन क्रमांक 1 चे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. फिरते शौचालय, फिरते शौचालय, फिरते शौचालय.
पिटारे साहेबांचा, पिटारे साहेबांचा.
राम राम गणप्या.
राम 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 राम.
पाहिलं, पिटारे साहेब फिरता शौचालय पण देऊ राहिले, तेच निवडून येतील गॅरंटीनं.
अबे येणार तर भैया साहेबच. अरे एक इमानदार माणूस आहे ना तो. जाऊ दे, मी चाललो प्रचाराले.
भैया साहेबांचा, भैया साहेबांचा.
माननीय भैयासाहेब दुधे हे आपल्या गावाच्या सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार आहेत. तेव्हा मी त्यांना आपणांसमोर दोन शब्द बोलण्याकरता आमंत्रित करते.
नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी भैयासाहेब दुधे. मी एका सामान्य कुटुंबातील सुशिक्षित माणूस आहे. मी पण तुमच्यातलाच आहे. मी लहान असताना पोंगा विकायचो, म्हणून माझे चिन्ह आहे मसाला पोंगा. मसाला पोंगा या चिन्हासमोरील 2 नंबरचे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा. पोंगा पंडित, पोंगा पंडित.
अबे, त्या टंबरेला शौचालयनं गावाचा विकास होईन काय? पोटात नाही काही तर पुंगी कशी वाजन? म्हणून म्हणतो, मसाला पोंगा खान पुंगी वाजवत बसा. मी निवडून आल्यावर घरोघरी मसाला पोंगा फ्री मध्ये देणार. जो खाईन पोंगा त्याचा वाजीन भोंगा. मी बेरोजगाराच्या हाताला काम व शेतकऱ्याच्या घामाला दाम आणि गावातले पक्के रस्ते बांधीन. गावामध्ये पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय करून देईन. म्हणून लक्षात असू द्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, येत्या 22 तारखेला मसाला पोंगा या चिन्हासमोर 2 क्रमांकाचे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा, ही माझी नम्र विनंती.
भैया साहेबांचा, भैया साहेबांचा, भैया साहेबांचा.
पोंगा पंडित.
आजच्या ठळक बातम्या. नुकत्याच झालेल्या grampanchayat च्या निवडणुकीत मान्य श्री विनायकरावजी पिटारे हे 10,000 मतांनी विजयी झाले आहेत.
जिंदाबाद! जिंदाबाद! जिंदाबाद!
भैया साहेब, भैया साहेब.
ओवाळते मी भैया साहेबांना, आनंद ग माझ्या मनाला.
काय झालं आनंदी व्हायला?
तुम्ही निवडून आलात ना, म्हणून मी आज खूप खुश आहे.
कोणी सांगितलं मी निवडून आलो म्हणून?
काय, तुम्ही निवडून नाही आलात?
नाही.
हे पहिले नाही सांगायचं काय मग?
मला असं वाटलं त्यामुळंच झाला.
मी पहिलेच म्हणू इलेक्शन आपलं नाही म्हणून, तुम्ही मला काहीच नाही ऐकलं. या इलेक्शन मध्ये 2 एकर वावर गेलं, जवळचा सारा पैसा निघून गेला. आता काय करायचं?
आता भजन करायचं.
आता काय खायचं?
पोंगा पंडित.
अहो, बंडी तुटली ना आता, लाज कशी नाही वाटत हो तुम्हाला?
अहो साहेब, बॅनर लावायचे 15,000 झाले, द्या लवकर.
चल निघ रे लवकर इकडून, इकडे खायचे वांदे, तुला कुठून पैसे द्यायचे?
तो साहेब तुमची मोटरसायकल घेऊन गेला ना तो.
जाऊ दे, 12,000ची होती, 3,000 वाचले आपले.
या इलेक्शन साठी सारे काही विकून टाका, मी चालले माहेरी, बसा आता बोंबलत.
अहो नको ना, नको ना जाऊ घर सोडून कल्पने. सगळे गेले मला सोडून, <laughs> मी एकटाच राहिलो.
<laughs> बघितलं, आज खऱ्या माणसाची किंमत कोणालाच नाही. आज पैसा जिंकला, मी हरलो. एका दारूच्या बाटलीसाठी व एका 500च्या नोटीसाठी तुम्ही तुमचं इमान गमावून बसलात. अरे, विकासाचे स्वप्न बघून मी रणांगणात उतरलो होतो, पण तुम्ही मला साथ नाही दिली. तुम्ही स्वतःला विकलात व 5 वर्षासाठी गुलाम बनलात, गुलाम. आता पुढील 5 वर्षासाठी तुम्ही सरकारला कोणताच प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या देशातील लोकशाहीचे खरं तुम्ही हत्यारे आहात, हत्यारे. जा, भोगा आपल्या कर्माची फळे. चाललो मी संन्यास घ्यायला. राम राम.
या नाटिकेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप सुंदर अशी natika या ठिकाणी सादर झालेली आहे.
कशी वाटली सर natika?
खूप सुंदर, अप्रतिम, खरंच.
खरंच खूपच सुंदर.
आणि या नाटिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी आपल्या देशात पैसा आणि समाज यावर जर राजकारण होईल त्या दिवशी आपला देश.